नमस्कार. नमस्कार. मी सुचिरा दीक्षित. आमचं गाव लांजा इथल्या रावारीमधलं आहे, पण मी डोंबिवलीला स्थायिक आहे गेले. मी पण इथेच राहते, म्हणजे डोंबिवली भागशाळ मैदान, डोंबिवली वेस्टला राहते. तर मी आत्ता श्री रुपेश कोलते हे जे काय व्यावसायिक आहेत, डोंबिवलीकरच आहेत ते सुद्धा, त्यांचंही गाव तिकडचंच आहे, आमच्या इथेच थोड्या काही किलोमीटर पुढे राहतात. तर त्यांच्याकडून त्यांना तर गेले मी 3-4 वर्ष ओळखतेच आहे. त्यांच्याकडून मी सातत्याने सुवर्णदीप कापूर, म्हणजे भीमसेनी कापूर जो अतिशय शुद्ध आहे, आपल्याला घरामध्ये सगळं काही छान त्याचं वास्तव्य चांगलं राहतं, त्यासाठी मी तो त्यांच्याकडनं खरेदी केलेला आहे. आजही मी त्यांच्याकडनं भीमसेनी कापूर घेतला आहे. तसंच सुवर्णदीप हा जो काही पंचधातूचा दिवा आहे तो तर खूप सुंदर आहे आणि त्यांची क्वालिटी जी आहे ती खूप वाखाणण्यासारखी आहे. ह्या गेल्या 3-4 वर्षात जवळजवळ 20 ते 25 दिवे मी त्यांच्याकडनं खरेदी केलेले आहेत. आत्तापर्यंत कोणाचीही त्याची कंप्लेंट नाही, काही नाही, काही नाही. अतिशय सुंदर दिवा आहे. कोणाला गिफ्ट द्यायचा असेल तर तुम्ही त्या अगदी आवर्जून त्यांना तुम्ही फोन करा. तुम्ही ज्या दिवशी फोन कराल त्याच्या लगेच दुसऱ्या दिवशी ते येऊन आपल्याला त्याची सर्व्हिस देतात. त्याचप्रमाणे त्यांचं डिजिटल मार्केटिंगच्याद्वारे त्यांनी जे काही आत्तापर्यंतचा त्यांचा व्यवसाय आहे तो खूप वाखाणण्यासारखा आहे. म्हणजे एक मराठी माणूस जर एवढा पुढे येत असेल तर त्याला आपण प्रोत्साहन हे द्यायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही त्यांना त्यांच्याकडनं जी काही वस्तू घ्याल, त्यांच्याकडे तसेच कोकणात आता जागोजागी लाईट नसतात, त्यामुळे त्यांनी स्ट्रीट लाईट म्हणून पण त्यांचं एक उत्पादन आहे, ते सुद्धा अतिशय सुंदर आहे. तर तुम्ही असं त्यांच्याकडून काहीही वस्तू तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला कधीच त्याची कंप्लेंट येणार नाहीच आणि आपल्याला त्यांची क्वालिटी, त्यांचं सर्व्हिस ही अतिशय उत्तम आहे. तुम्ही आज फोन केला तुम्हाला दुसऱ्या दिवशी तसंच मिळतेच मिळते. त्याचप्रमाणे ते मुंबईत तर सगळीकडे त्यांची सर्व्हिस आहे, त्याप्रमाणे ते अख्ख्या महाराष्ट्रात महाराष्ट्रभर सुद्धा ते त्यांची सर्व्हिस देत असतात. त्यांचे अतिशय खूप चांगले चांगले कॉन्टॅक्ट्स आहेत. मी माझ्या मंडळामध्ये किंवा माझे जे काही बचत गट आहेत त्यांच्यामध्ये पण मी त्यांची जाहिरात करून त्याप्रमाणे त्यांच्याकडनं काही वस्तू खरेदी केलेल्या आहेत. आणि असंच त्यांना स्वामी समर्थांचा पाठिंबा लागू देत आणि आमचे सदैव त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला, त्यांच्या संपूर्ण टीमला आमच्याकडून शुभेच्छा की त्यांचा बिझनेस हा अतिशय असाच प्रकारे दिवसेंदिवस उन्नती होऊ दे.